रविकांत तुपकर यांच्या क्रांतिकारी शेतकरी संघटनेच्या पहिल्या शाखेचं लोणार तालुक्यातील किनगाव जटू येथे सहदेव लाड यांच्या हस्ते व शेतकरी नेते डॉक्टर ज्ञानेश्वर टाले यांच्या प्रमुख उपस्थितीत अनावरण करण्यात आले. शेतकऱ्यांच्या प्रश्नावर गेल्या वीस वर्षापासून रस्त्यावरची लढाई सुरू, आंदोलनाच्या माध्यमातून सरकार व प्रशासनाला गुडघे टेकण्यास भाग पाडणारे शेतकरी नेते रविकांत तुपकर यांच्या क्रांतिकारी शेतकरी संघटनेची गेल्या काही महिन्यांपूर्वी स्थापना झाली. त्या पार्श्वभूमीवर क्रांतिकारी शेतकरी संघटनेची महाराष्ट्र राज्यातील पहिली शाखा लोणार तालुक्यातील किनगाव जटू येथे स्थापन करण्यात आली. शाखेच्या फलकाचं अनावरण रविकांत तुपकर यांच्यासोबत गेल्या सहा वर्षापासून एकनिष्ठ व कट्टर असलेले किनगाव जटू परिसरातील सहदेव लाड यांच्या हस्ते करण्यात आले. जीवाचं रान करून संघटना घराघरात पोहोचवणार असल्याचा शब्द सहदेव यांनी यावेळी दिला. तर परिसरातील शेतकरी सहदेव लाड सारखं नेतृत्व घडवल्याचा सार्थ अभिमान असल्याचं डॉक्टर ज्ञानेश्वर टाले यांनी यावेळी मत व्यक्त केले. यावेळी शाखा उद्घाटन सोहळ्याला गावातील शेतकरी व क्रांतिकारी शेतकरी संघटनेचे तालुक्यातील प्रमुख पदाधिकारी प्रामुख्याने उपस्थित होते. MCN news मराठी करिता प्रतिनिधी भूषण शेटे, लोणार.
माननीय रविकांत तुपकर साहेबांच्या क्रांतिकारी शेतकरी संघटनेची महाराष्ट्रातील पहिली शाखा ही लोणार तालुक्यातील आमच्या किनगाव जटू गावामध्ये या ठिकाणी स्थापन करण्यात आली. रविकांत तुपकर साहेब हे गेल्या वीस वर्षापासून शेतकऱ्यांच्या कष्टकऱ्यांच्या न्याय हक्कासाठी स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या माध्यमातून त्या ठिकाणी लढत होते. परंतु काही कारणास्तव स्वाभिमानी शेतकरी संघटनेतून रविकांत साहेबांनी काय क्रांतिकारी शेतकरी संघटनेची शाखा स्थापन केली आणि आमच्यासारख्या गोरगरीब शेतकऱ्यांच्या कष्टकऱ्यांच्या मुलांना सोबत घेऊन रस्त्यावरची शेतकऱ्यांसाठी रस्त्यावरची लढाई लढण्यासाठी रविकांत तुपकर साहेब त्या ठिकाणी सज्ज आहे. आणि आज क्रांतिकारी शेतकरी संघटनेची महाराष्ट्रातील पहिली शाखा किनगाव जटू या गावामध्ये त्या ठिकाणी आम्ही डॉक्टर ज्ञानेश्वर टाले साहेब यांच्या उपस्थितीमध्ये त्या ठिकाणी स्थापन केली. आणि मी आज या ठिकाणी एक शब्द देतो की क्रांतिकारी शेतकरी संघटना ही आम्ही महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्रातील घराघरात व द प्रत्येक गावागावात शाखा व घराघरात संघटना नेऊन ठेवल्याशिवाय राहणार नाही. आणि या संघटनेच्या शाखेच्या माध्यमातून आम्ही तरण्याबाण शेतकऱ्यांच्या पोरांची फौज तयार करून शासनाच्या व प्रशासनाच्या मुजरगोट अधिकारी असतील किंवा राजकारणामध्ये माजलेले मस्तळलेले आज मंत्री असतील किंवा आमदार खासदार असतील, हे जे मस्तडीला अधिकारी असेल किंवा सत्तेमधील लोक असेल यांचा खऱ्या अर्थानं माज जिरवण्यासाठी ही क्रांतिकारी शेतकरी संघटना त्या ठिकाणी काम करेल. आणि मी या ठिकाणी शेवट एक परत एकदा सांगतो की मी मी माझ्या जीवाचं रान करून क्रांतिकारी शेतकरी संघटना ही गावागावात आणि घराघरात पोहोचल्याशिवाय राहणार नाही, हा शब्द या ठिकाणी देतो.